अशुभम हॅलो दादा ऐका ना हा एक मॅटर झालाय काय झालं आता मी आपलं पिकअप ट्रान्सपोर्टला घेऊन गेलो होतो सगळे पार्सल बिर्सल टाकली बरं यातरी ट्रॅफिक होतो म्हणून साईडला पिकअप लावला आता पिकअप मध्ये बसलो दादा आपलं स्टेरिंग ब्रेक लच सगळं चोरीला गेलो काय बोलतोय हा दादा सगळं चोरीला गेलय आता कुठे तू आता तिथे ब्रिज पशी थांबलोय दादा कुठे थांबलो हा इथे थांबलोय ना दादा तिथे थांबलो तर ट्राफिक होतो म्हणून किती वेळ थांबलो होता एक पंधरा मिनिट होत दादा ते शेजारी बेर शॉपी वन शॉपी काय होती का, का? हा दादा होती नाही अच्छा आता एक काम कर तू गाडीच्या डाव्या साईड ला आहे गाडीच्या उजव्या साईड ला जाऊन बस दादा एकच मिनिट हा बघतो हाय हाय दादा हाय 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 काय नाही झालं दादा हाय हाय ठीक हाय ना, हाँ, आ, हाँ, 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 हाँ ना? हाँ, मी मी हा मी काय नाही केलं बरं का मी नाही तू नाही तू काय केलं